<गली> दादा पहिल्या काही फेऱ्यांमध्ये लीड मिळताना दिसत कसं बघताय येईल दीड बारा फक्त बारा होती सांगा तुम्हाला जे काय वाटते पण बारा खरं अख्ख्या देशाचा जर तुम्ही म्हणालात ही तिसरी चौथी फेरी चाललेली त्यामुळे तिच्यावर बोलणं आत्ताच हे खूप लवकर होईल तसंच बारामतीच्या बाबतीत सुद्धा बारामतीत काही शहरी मतदार आहे काही ग्रामीण भागातला आहे त्यामुळे आता मला वाटतं चार फेऱ्या झालेल्या आहेत यात लीडवर दिसत आहेत परंतु असं जरी असलं तरी हे थोडं लवकर होईल असं मला वाटतं थोडं आपण थांबून त्याबद्दल प्रतिक्रिया द्यावेत जर बघायला गेलं तर आतापर्यंतच्या काळाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सल काय म्हणाल का याच्यामध्ये कुठंतरी फायदा करू शकतो सगळे जर एकावेळी जर पेट्या चेक करत असतील तर मग काही फरक पडणार नाही कारण अंदाज असा होता की शहरातला जो खडकवासला भाग आहे विशेषतः खडक आतला भाग जो जिथं आपण पूर्ण शहर म्हणतो किंवा बारामतीसारखं शहर असेल अशा ठिकाणी जर त्या एकत्रित पेट्या असतील तर अडचण नाही परंतु त्या जर अशा वेगळ्या निघाल्या तर कदाचित शहरी मतदार हा सुप्रताईंच्या बाजूने किती राहील हे अजून आपल्याला अंदाज नाहीयेत त्यामुळे एकंदरीतच लीड आपल्याला नक्की राहणार आहे याबद्दल आपल्याला खात्री वाटते एकोणीस बारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादांची आणि पूर्ण परिवार वेगवेगळा पाहायला मिळाला कुठंतरी आता लीड पाहता म्हणजे पवार परिवाराने जे जे काही रणनीती केलेली आहे यशस्वी दिसते का आता परिवार परिवार हा विषय खूप जुना झालेला आहे पवार परिवार परिवार जर तुम्ही म्हणालात तरी दोन दोन वेगळे वेगळे गट आहेत आता एक म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातले विरोधी आमदार सर्व त्यातले पदाधिकारी आणि हे सर्व मंडळी जी का जी पदाधिकारी असतात ती सगळी एका बाजूला एका परिवारात गेल्यासारखी दिसतात आणि सर्वसामान्य जनता की जी पवार साहेबांना मानते सुप्रदायना मानते आणि ज्यांना वाटत की हा अन्याय झालेला आहे आणि पाठवता पाठवताना कारण बारामती जी जी जानता है विशेष मतदार त्यांना एक नक्की कळतं की खासदारसाठी सेंट्रलला कुणाला पाठवावं हो, आणि इथं स्टेटला कुणाला पाठवावं हो, आणि मला वाटतं त्याचा हा परिणाम आहे निवडणूक जनतेने हातात घेतल्यास निवडणूक जनतेने सामान्य जनतेने घेतलेली ते जनता म्हणून चालणार नाही कारण आताच मी बोलल्याप्रमाणे की पदा हे जे आमदार आहेत आमदार विरोधात होते मेजॉरिटी आमदार विरोधात होते सत्ता त्यांच्या बाजूने होते असं असं जनता म्हणते की त्यात पैसा पैशाचाही वापर झाला असं जनता म्हणते आणि असं असताना आणि बऱ्याच वेळा सगळ्या संस्था ज्या लोकल संस्था असतात जेडीपी पंचायत समिती किंवा शुगर फॅक्टरी ह्या सगळ्या त्यांच्या बाजूने असताना सुद्धा सामान्य जनतेवर हे इलेक्शन होत आणि हे महत्वाचं आहे सगळ्या आता जी आघाडी बघितली तर मुलाला उदाहरण आहे का कुठला बारामती लोकसभेच काय जी आघाडी आता सुप्रेसिडे आघाडीवरती आहे हे पाहतात बारामती मुलाला उदाहरण <laughs> गुलाल उधळणार म्हणजे तुम्हाला असं आहे का की मेजॉरिटी आहे ना आपल्या बहुमताने सुप्रते विजय होणार का ते नक्कीच होणार सामान्य जनता बरोबर शेवट मतदार हा सामान्य जनता आहे मतदार जरी वरचे पदाधिकारी असले तरी सामान्य जनता ही आहे